गुरुचरित्र अध्याय चौथा. श्री गुरु दत्तात्रेयाची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. नामधारकांची विनंती ऐकून सिद्ध म्हणाले, तुम्ही जिज्ञासेने खूप चांगला प्रश्न विचारला आहे. तुमच्या प्रश्नामुळे ती कथा मला स संध्यक आठवत आहे. मी तुम्हाला अत्री ऋषींच्या सृष्टीच्या उत्पत्तीपासूनची समग्र कथा सांगतो, ऐका. सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्व जलमय होते. नंतर त्यात हिरण्यगर्भ निर्माण झाले. हिरण्यगर्भ म्हणजेच रजगुणापासून उत्पन्न झालेले ब्रह्मदेव. त्या हिरण्यगर्भाला ब्रह्मांड असे म्हणतात. पुढे त्याची दोन शतके झाली, आकाश आणि भूमी. ब्रह्माजींनी त्यामध्ये चौदा भुवनाची रचना केली. तसेच दहा दिशा, काळ, मन, बुद्धी, वाणी व कामक्रोधादी षडविकार यांचीही निर्मिती केली. मग या सृष्टीची आणखी विस्तृत रचना करण्यासाठी मारीच, अत्री, अंगिरस, पुलत्स्य, पुलह, क्रतु आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले. ते सप्तर्षी म्हणून प्रख्यात आहेत. अनुसया या अत्री ऋषींच्या पत्नी, त्याच जगज्जननी जगदंबा. त्या अतिशय सुंदर होत्या, मनात पतिव्रता होत्या. त्यांच्या पतिसेवेचा पुण्यप्रभाव इतका वाढला की त्यांच्या पुण्याईच्या बळावर त्या स्वर्गाच्या स्वामिनी हो होतात की काय अशी देवांना चिंता वाटू लागली. तेव्हा इंद्रादी सर्व देवांनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची भेट घेतली आणि अत्री आणि अनुसया यांची सर्व हकीकत सांगितली. देवराज म्हणाले, अत्री ऋषी हे थोर तपस्वी आहेत. त्यांच्या पत्नी अनुसया मोठ्या पतिव्रता आहेत. त्या कायावाचा मनाने पतिसेवा करतात, आलेल्या अतिथींचे पूजन करतात आणि कोणालाही विन्मुख पाठवत नाहीत. त्यांचे अलौकिक आचरण पाहून सूर्यनारायणही घाबरवतात. त्यांना त्रास होऊ नये म्हणून त्या मंद उष्णता देतात. त्यांच्यासाठी अग्निशीतल होतो, वायू सौम्य होतो, तर त्याच्या पावलांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते. त्यांना उपद्रव झाल्यास त्या शाप देतील की काय अशी आम्हाला सतत भीती वाटते. त्यांचा पुण्यप्रभाव इतका थोर आहे की आमच्यापैकी कोणाचेही स्थान त्या हिरावून घेऊ शकतात. शिवाय त्यांनी एखाद्याला वर दिला तो आम्हालाही मारू शकतो. म्हणून तुम्ही त्रिदेवांनी यावर काहीतरी उपाययोजना करा, अन्यथा भविष्यात काही सर्व देव त्यांचीच सेवा करत आहोत असे दृश्य दिसेल. देवांचे गाऱ्हाणे ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश यांना राग आला. चला, आपण स्वतःच जाऊन त्यांच्या पतिव्रत्याची परीक्षा घेऊ आणि त्यांचा व्रतभंग करून त्यांना यमसदनी पाठवू, असे बोलून त्यांनी देवांना अभय दिले. त्यानंतर तिघेही अनुसयेचे सत्व पाहण्यासाठी भिक्षुकाच्या रूपाने अत्रीच्या आश्रमाद्वारे आले.
त्यावेळी ते ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. आश्रमात अनुसया एकट्याच होत्या. भिक्षुकांनी त्यांना हाक दिली. म्हणाले, हे सती, तुमच्या आश्रमात नेहमी अन्न संतर्पण होत होते आणि तुम्ही अभ्यागतांना इच्छा भोजन देतात. अशी तुमची कीर्ती ऐकून आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून इथे आलो आहोत. आम्हाला भूक लागली आहे, म्हणून लवकरात लवकर इच्छा भोजन द्या, अन्यथा आम्ही अन्यत्र जातो. त्यांची हाक ऐकून अनुसया बाहेर आल्या. त्यांनी भिक्षुकांना वंदन करून आदराने आश्रमात नेले. त्यांचे पाय धुतले, बसण्यासाठी आसने दिली. अर्घ्यपाद्यादी उपचारांनी त्यांचे स्वागत केले व म्हणाल्या, मी भोजनाची तयारी करते, तोपर्यंत तुम्ही स्नानादी नित्यकर्मे उरकून या. ते म्हणाले, आम्ही स्नान करूनच आलो आहोत आणि अत्री ऋषी येईपर्यंत थांबणे आम्हाला शक्य नाही, म्हणून लवकर भोजन द्या. तेव्हा ठीक आहे असे बोलून त्यांनी पाट मांडले. अतिथींना त्यावर बसवले व पात्रे मांडून वाढण्यासाठी अन्न आणले. तेव्हा भिक्षुक म्हणाले, हे सती, आम्ही तुमच्या सौंदर्याची कीर्ती ऐकूनच इतक्या दूरहून आलो आहोत. तुमच्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी, त्याबरोबर तुमचे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे. म्हणून तुम्ही नग्न होऊन आम्हाला भोजन वाढा. ते शक्य असेल तर आम्ही जेवू, अन्यथा उपोषित निघून जाऊ. ते ऐकून अनुसयांना मोठा प्रश्न पडला. त्या स्वतःशीच विचार करू लागल्या, हे ब्राह्मण अतिथी नक्की कोणीतरी महात्मे आहेत आणि माझे सत्य पाहण्यासाठीच आले आहेत, अन्यथा अशी विलक्षण मागणी कोण कशाला करेल. हे विन्मुख गेले तर पती आज्ञेचे उल्लंघन होते आणि विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडतो. अशा परिस्थितीत आपण काय करावे? अर्थात प्रसंग बिकट असला तरी मार्ग काढलाच पाहिजे. आज माझ्या पतीच्या तपश्चर्येचीच परीक्षा आहे. मीच माझे रक्षण करेल यात शंका नाही, कारण तिच्यापुढे मदनाचा प्रभाव पडूच शकत नाही. मग अतिथीच्या मागणीला होकार देऊन त्या स्वयंपाकघरात गेल्या. तिथेच विवस्त्र होऊन पक्वान्नाची पात्रे उचलली व माझ्या पतीची तपश्चर्या श्रेष्ठ आहे तर ते तीनही अतिथी लहान बालके होतील अशी म्हणून बाहेर आल्या. तर काय आश्चर्य, त्या भिक्षुकांनी त्यांनी बालके झाली होती. ते पाहून त्या क्षणभर घाबरल्या, अचंबित झाल्या. मग स्वतःला सावरून वस्त्र नेसून आल्या. ती बालके भुकेने व्याकुळ होऊन रडत होती. आता अन्नाची काय आवश्यकता? काय होते आईचे दूध. मातृसुलभ वात्सल्याने अनुसयांना पाना फुटला. त्यांनी एकेकाला मांडीवर घेतले आणि स्तनपान करून त्यांची क्षुधा शांत केली. धन्य धन्य त्या अनुसया, धन्य धन्य त्यांचे पतिकृत्य. त्यांच्या संकल्प सामर्थ्याने त्रिदेवाचेही काही चालले नाही. त्यांची बालके झाली. त्यांना जगदंबेचे दूध पिण्याचे भाग्य लाभले. अनुसया तीनही देवांच्या आई झाल्या. बालकांना कडेवर घेऊन खेळू लागल्या. त्यांनी त्यांना पाळण्यात घातले. त्यांना निजवण्यासाठी अंगाई गीते म्हटली. त्या गीतांमध्ये उपनिषदांचे अर्थ होते. ती गीते ऐकता ऐकता बालके निद्राधीन झाली. मध्यान्ह झाला. अत्री ऋषी आश्रमात आले. पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. अनुसयांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा हे बालकाच्या रूपातील ब्रह्म, विष्णू, महेश्वर आहेत हे अंतर्ज्ञानी अत्रींनी ओळखले. त्यांनी तिघांनाही नमस्कार केला. तेव्हा त्यांनाही परमसंतोष वाटला. आपले बालरूप तसेच ठेवून ते निज स्वरूपात प्रकट झाले. त्यांनी अत्री आणि अनुसया यांच्या अलौकिक आचरणाची प्रशंसा केली आणि ऋषीवर्यांना वर मागण्यास सांगितले. त्यांनी अनुसयेकडे सहेतुक पाहिले. तेव्हा त्या म्हणाल्या, नाथ, हे तीनही देव तुमच्या भक्तीने प्रसन्न होऊन इथे आले आहेत. तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागा. अत्री म्हणाले, हे देवश्रेष्ठींनो, तुम्ही बालकरूपाने माझ्या घरी आलेला आहात, तर पुरुष रूपाने येथेच राहा. तेव्हा तथास्तु असा आशीर्वाद देऊन ते निजस्थानी परतले. ऋषी आणि अनुसया यांनी या बालकांचे नामकरण केले. बालरूपातील ब्रह्म, विष्णू, महेश यांचे अनुक्रमे चंद्र, दत्त आणि दुर्वास अशी नावे ठेवली. काही काळाने दुर्वास आणि चंद्र मातोश्री समोर उभे राहिले. दुर्वास म्हणाले, मी तीर्थयात्रा व तपश्चर्या करणार आहे. मला निरोप द्या. चंद्र म्हणाले, मी तारांगणात वास्तव्य करून तुमच्या चरणाचे नित्य दर्शन घेईल. शीतल चांदणे पसरवून सर्वांना सुख देईल. पृथ्वीवरील वनस्पतीचे पोषण करील. विष्णुमूर्ती दत्त तुमच्यापाशी राहून तुमची सेवा करील. अनुसयांनी त्यांना जाण्याची अनुमती दिली. भगवान विष्णू दत्तरूपाने अत्री आणि अनुसया यांच्यापाशीच राहिले. ब्रह्माजी आणि शिवजी यांनी आपापले दिव्य अंश त्यांच्या ठिकाणी पाठवले होते. तेव्हा दत्त हे अत्री अनुसयेचे पुत्र व विष्णूचा अवतार असेही त्रयमूर्ती दत्तात्रय म्हणून एकत्वाने राहिले.
ते दत्तात्रय महाप्रभू हेच गुरुपरंपरेचे मूळपीठ आहे. सिद्धांनी नामधारकांना दत्तजन्माची अद्भुत कथा सांगितली. ती श्रवण करून त्यांना अपार धन्यता वाटली. ते म्हणाले, महाराज, आज तुमच्या कृपाप्रसादाने मला दत्तावताराची मूळ कथा ऐकण्याचे भाग्य लाभले. माझ्या ज्ञानात भर पडली. आता श्री गुरु दत्तात्रेयाचे पुढे कोणकोणते अवतार झाले याविषयी सविस्तर सांगा. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.